हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय वापटी या ठिकाणी मुख्याध्यापक दिलीप मोहनराव शिंदे यांच्या स्वेच्छा सेवानिवृत्तीचा गौरव सोहळ्याचे आयोजन शाळेच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष उमाकांतराव आनंदराव शिंदे हे होते. तरी प्रमुख पाहुणे म्हणून बहिर्जी स्मारक विद्यालयाचे शिक्षण संस्थेचे सचिव पंडितराव देशमुख हे उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे साठी शरदभाऊ सावंत, डॉक्टर वसंतराव विलासराव भुसकर, B. B. Gujarati sir, B. S. Khillare sir, प्रशासकीय केंद्रप्रमुख BG Wadgir sir, मुख्याध्यापक जगताप TB, DR Ingale, Salve sir उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन GR Bahane sir यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री SS Kalyankar sir यांनी केले. या कार्यक्रमासाठी श्री Done sir, Pawar sir, GT Gadgile sir, DR Shinde, Manoj sir, प्राथमिक मुख्याध्यापक GD Shinde sir, Khan IM Arun Shinde, Amol Kale या सर्व यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी यशस्वी करण्यासाठी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक यांनी परिश्रम घेतले. या संदर्भामध्ये सर काय म्हणतात, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
सर्व आपले कर्मचारी वर्ग, गावकरी मंडळी, चिमुकल्या बालमित्रांनो, सर्वांनी माझा या ठिकाणी गुणगौरव केलेला आहे, माझ्या कार्याचा गुणगौरव केलेला आहे. कार्याचा गुणगौरव माणसाचा एका कोण्या एका कारणाने होत असतो. त्याला माणसानं तत्पर राहून कार्य करावं लागते, कारण माणूस हा शेवटी माणूस असतो. जे क्षेत्र आपण निवडलेलं असते त्या क्षेत्रामध्ये माणसानं झोकून द्यायला पाहिजे. तसं पाहिलं तर आपल्या बहिर्जी शिक्षण संस्थेमध्ये ज्या वेगवेगळ्या शाखा आहेत, त्या शाखेमध्ये असणारे आपले जे काही सर्व कर्मचारी आहेत, ह्या कर्मचाऱ्यांना एवढी मोठी चांगली अशी संस्था लाभणं हे मी त्यांचं आणि माझं भाग्य समजतो. कारण वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या संस्थेमध्ये आपल्याला ज्या काही वेगवेगळ्या ज्या गोष्टी होऊ नयेत अशा गोष्टी ऐकायला मिळत असतात, परंतु आपल्या संस्थेमध्ये तसल्या प्रकारचा कुठलाही प्रकार या ठिकाणी घडत नाही. एवढे पितृतुल्य अशा प्रकारचं संस्थेला लाभलेले जे काही महान असे व्यक्ती आहेत आणि अशा या व्यक्तीच्या वचकाखाली या ठिकाणी हे सर्व कार्य चालत असते आणि त्याच कार्यक्षेत्राखाली आम्ही राहत असताना हे काम करण्याचं भाग्य मला या ठिकाणी मिळालेलं आहे. काम हे माणसाला किती जरी असलं तरी चालेल, परंतु माणसाला त्याला त्याच्या जीवनामध्ये जे काही एकसंघ राहण्यासाठी लागणारा जो काही पाठिंबा असतो, तो पाठिंबा या ठिकाणी संस्थेकडून सर्वांना मिळतो आणि तो या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणूनच मी अशा प्रकारे या ठिकाणी हे एवढं मोठं जे माझं मुख्याध्यापक पदाचं जे काही कार्यकाळ आहे, तो कार्यकाळ या ठिकाणी मी निभावू शकलो. त्यांनी मला सामावून घेतलं, त्या सर्वांचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि त्यांच्या ऋणामध्ये अजूनही मी राहणारच आहे. ज्या ज्या वेळेला मला आठवण येईल त्या त्या वेळेला मी या ठिकाणी येणारच आहे. आणि जे ऋणानुबंध या संस्थेसोबत, या लोकांसोबत माझे आहेत, ते ऋणानुबंध माझे या ठिकाणी काही सुटणार नाही आहे. आणि सर्व या ठिकाणी मंडळी येऊन माझा जो या ठिकाणी यथोचित अशा प्रकारचा सत्कार केलेला आहे, त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे थोडेसे दोन शब्द उत्तराप्रती या ठिकाणी संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बहिर्जी.